नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये खूप मोठा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे की मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे की नंदिनी वसुंधरावर आरोप करते. लग्न मंडपातून वसुंधरानेच नंदिनीला किडनॅप केलं होतं आणि त्यामुळे त्या चौघांचीही आयुष्य उद्ध्वस्त झाली आहेत. जीवा, काव्या, पार्थ आणि नंदिनी ह्या चौघांचंही आयुष्य उद्ध्वस्त झालं. हे नंदिनीला कळताच ती वसुंधरावर आरोप करते. वसुंधरा कांगावा करते आणि म्हणते की मी हे सगळं केलंच नाही, ही मुलगी माझ्यावर खोटा आरोप करते. आणि ते आरोप सिद्ध करण्यासाठी रम्या नंदिनीला 24 तास देते आणि त्या 24 तासामध्ये नंदिनी दीपकला जेलमधून सोडवून आणते. पण ऐनवेळी दीपक पलटी मारतो आणि नंदिनीला तोंडावर पाडतो आणि म्हणतो की नंदिनीनेच मला सांगितलं होतं की वसुंधरा मॅडम विरुद्ध खोटी साक्ष द्यायला. वसुंधरावर असे घाणेरडे आरोप केल्याबद्दल आणि दीपकला खोटा साक्षीदार म्हणून आणल्याबद्दल विक्रम खूप चिडतो. विक्रम नंदिनीचा खूप तिरस्कार करतो. विक्रम नंदिनीला म्हणतो, आजपासून तू माझी मुलगी नाही आणि मी तुझा बाबा नाही. नंदिनीला खूप वाईट वाटतं. ह्याचा काव्याला खूप राग आलेला असतो. काव्या म्हणत असते की माझी नंदिनी ताई खोटं कधीच बोलू शकत नाही. वसू आत्या खोटं बोलते आणि मी तिला सोडणार नाही. आपल्याला प्रोमोमध्ये असं दाखवण्यात आलं गेलं आहे की आरतीची वेळ असते. नंदिनी, जीवा, काव्या, पार्थ आणि रम्या आणि वसू आरतीला उपस्थित असतात. वसुंधरा म्हणत असते की नंदिनीचा पुरावा मी तर तिच्याच बाजूने फिरवला, आता तुम्ही पुढे काय करणार? काव्या म्हणते की ही तर येणारी वेळच सांगेन. काव्या आरतीवर हात ठेवून म्हणते की आम्ही तुमचा पर्दाफाश लवकरच करणार आहे. काव्याच्या हातावर लगेच नंदिनी, जीवा, पार्थ ही आम्ही तुमच्यासोबत आहोत म्हणून त्यांना धीर देत असतात. त्यांच्या चौघांचंही आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्याला शिक्षा देणार हे ते ठरवतात. आणि तेवढ्यात मिथुन काका, मिथुनने मोबाईलमध्ये एक पुरावा आणला असतो. त्यात वसुंधरा म्हणत असते की मीच लग्न मंडपातून नंदिनीला किडनॅप केलं होतं. हा व्हिडिओ मिथुनने आणलेला असतो. व्हिडिओ पाहिल्यानंतर सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. काव्याचा राग अनावर होतो. काव्या रागात वसुंधराचा गळाच दाबते. आता पुढे काय होईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळे चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.